आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
श्रीजोन सम्मिलानी एनजीओचा आमचे पोलीस आमचा अभिमान उपक्रम. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीतील पोलीस, वाहतूक पोलीस आणि अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यासाठी श्रीजोन सम्मिलानी एनजीओने एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षीही नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाच्या निमित्ताने हा कार्यक्रम पार पडला, ज्यामध्ये या कर्मचाऱ्यांच्या निस्वार्थ सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. आरोग्य तपासणी आणि राखी बांधण्याचा कार्यक्रम. या कार्यक्रमात आरोग्य तपासणी आणि दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर सुनील चव्हाण आणि डॉक्टर जितेंद्र दुबे यांनी या शिबिरासाठी सहकार्य केले. तपासणीनंतर सर्व कर्मचाऱ्यांच्या मनगटावर राखी बांधण्यात आली आणि त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना सुख, समृद्धी आणि निरोगी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सन्मानाचे प्रतीक आणि संदेश. येन बद्धो बली राजा या मंत्रोच्चाराच्या जयघोषात राखी बांधण्यात आली. या रक्षासूत्राने त्यांना वाईट शक्तींपासून संरक्षण मिळावे अशी प्रार्थना करण्यात आली. शिबिरात सहभागी झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना मोफत औषधे आणि आमचे पोलीस आमचा अभिमान असा संदेश लिहिलेली एक खास टोपी भेट म्हणून देण्यात आली. हा कार्यक्रम म्हणजे आपल्या कुटुंबापासून दूर राहून समाजाची चोवीस तास सेवा करणाऱ्या या खऱ्या संरक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचे एक प्रतीक होते. या उपक्रमात विश्व हिंदू परिषद लोढा पलावा प्रखंड, सामाजिक समरसता आयाम आणि सेवा विभागाच्या स्वयंसेवकांनीही सहभाग घेतला. श्रीजोन सम्मिलानी एनजीओने भविष्यातही असेच सामाजिक कार्य सुरू ठेवण्याचा संकल्प व्यक्त केला असून त्यांनी नवीन लोकांनाही या उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी आवाहन केले आहे. ही माहिती जनहित न्यूज महाराष्ट्राला पार्थाजी दास यांनी दिली.